छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावरती आले होते. हा तोच पन्हाळा जिथे जिथे कैक आठवणी जकडल्या होत्या. इथेच शिवाजी महाराजांची आणि शंभूराजांची शेवटची भेट झाली होती. शिवपिंडीचं दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सदरेवर आलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. सज्जा कोटीच्या गच्चीवरून दिसणारा बालेकिल्ल्यातील परिसर आणि कोल्हापूरचा परिसर पाहून राजांनी घोरपडे यांना विचारलं, कोल्हापुरात मुघलांची काय हालचाल? मालोजी महाराज सांगू लागले, विजापूर पडल्यावर गोवळकोंडा, गोवळकोंड्याच्या मुकर्रबखानाला नामजद केलंय बादशहानं. पन्हाळ्यावर लय डोळा हाय ठेवून तो. कोल्हापूरच्या या स्थळावर कैद करण्याची शंभूराजांना गुप्त योजना आखली जात होती. पण याची शंभूराजांना तिळभरही माहिती नव्हती. सायंकाळ होत आली होती. पन्हाळगडाचे दरवाजे बंद होत होते. पन्हाळगडाच्या पायथ्याशी असणाऱ्या प्रत्येक घराघरात दिवट्या पेटत होत्या. शांत निसुळ अशी ती पन्हाळी सांज महाराज उरास भरून घेत. सज्जा कोटीचा कटाडा सोडून महाराज जायला म्हणून मागे वळाले. तेवढ्यात झपाझपा धापा टाकत तरणा भांड एक पाहुणा येत होता. राज गनिम, रायगडाला इतिकात खानाचा वेढा पडलाय. धापा टाकत आलेला हा मावळा रायगडावर आलेल्या संकटाची संभाजी महाराजांना माहिती देत होता. एखाद्या शिवारात गोफण फिरावी तसे विचार फिरले शंभूराजांच्या मनात. सुबाई, बाळराजे, चांगोजी, ज्योत्याजी हा रायगडच राजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. क्षणाचाही विलंब ला न लावता शंभूराजे झपझप कोटी उतरू लागले. ऐग अर्ध्या तासात कोटीची फौज सिद्ध झाली आणि त्याला रायगडाकडे जाण्याचे सांगून संभाजींनी काही निवडक मावळे घेऊन रायगडाकडे निघाले. पन्हाळ्यापासून बत्तीस शिराळा, वाई, महाड मार्गे औरंगजेबाच्या फौजा तैनात होत्या. संगमेश्वराशिवाय दुसरी वाटच नव्हती रायगड गड जवळ करण्याची. शंभूराजांनी कवी कलश आणि निवडक मावळ्यांसह संगमेश्वरच्या दिशेने निघाले. धावत्या घोड्यावर राजांच्या मनात विचारांच्या टापा थडथडत होत्या. राजासमोर असणाऱ्या कवी कलशांना आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या पाठीमागील मावळ्यांना एकही कल्पना नव्हती. रात्रभर कोल्हापूरच्या तळावर आणि मुकर्रबखानाला छत्रपती कोठे आहेत ते आणि सोबत किती मावळे आहेत याचीच खडाना खडा माहिती होती.
निवडक मावळ्यांसह शंभूराजे संगमेश्वरात येऊन पोहोचले. संगमेश्वरात सरदेसाईंच्या वाड्यात मुक्काम पडला. शंभूराजे संगमेश्वरात आहेत, त्यांच्याबरोबर निवडक मावळे आहेत. रायगडावर पोहोचण्याआधी त्यांना कैद करण्याची एक नामी संधी आहे. त्याच संधीचा फायदा घेऊन मुकर्रबखानाने माहिती मिळताच पाच हजार फौज संगे घेऊन संगमेश्वरच्या दिशेने जाण्याची कोच केली. पर्यंत रायगडावरती मालोजी बाबांच्या कानावरती बातमी पडली. पाच हजार हत्यारबंद घेऊन मुकर्रबखान आणि मुकर्रब खानाचा मुलगा इखलास खान हे दोघजण पाच हजार सैनिक घेऊन शंभूराजांना कैद करण्यासाठी जात आहेत याची बातमी. ही वार्ता ऐकताच मालोजी बाबांच्या पायाखालची वाळू सरकली. काळजात धस्स झालं. काही करून शंभूराजांना वाचवायला पाहिजे असे मा मालोजी बाबा म्हणू लागले. म्हणून मालोजी बाबा आपला मुलगा संताजी आणि बहिर्जी घोरपडे यांना सोबत घेऊन मालोजी बाबा शक्य तेवढी फौज घेऊन संगमेश्वरच्या दिशेने आडवाटेने निघाले. संगमेश्वरात मुकर्रब खानाची फौज पोहोचण्याआधीच मालोजी बाबा आडवाटेने संगमेश्वरात आपल्या मावळ्यांसह पोहोचले. बेभान बेलग दौडत्या हशमांची फौज घेऊन खान आणि त्याचा मुलगा इखलास दौडत्या घोड्यावर धुळाचे लोट उडवत तो संगमेश्वरच्या वेशीत घुसला. राजांच्या जीवाला धोका आहे ही वार्ता घेऊन मालोजी बाबा डायरेक्ट शंभूराजांच्या तंबूत घुसले. राजांच्या समोर येऊन थांबले आणि म्हणाले, थांबू नका राजू, हत्यार घ्या, बाहेर पिडा राजू, इथं धोका आहे जीवाला. पाच हजार हत्यारबंद मोगलांची फौज आता संगमेश्वरात घुसली होती. त्यांनी छत्रपती संभाजींना वाचवण्यासाठी पाच हजार फौजवर तुटून पडत अक्षरशः तलवारीचा खणखणाट चालू केला. मालोजी राजा घोरपडे वय वर्ष साठ, शंभूराजांना वाचवण्यासाठी आणि मराठींचे स्वराज्य वाचवण्यासाठी स्वराज्य वाचवण्यासाठी मुकर्रब खानासोबत मालोजी बाबा वाऱ्यासारखी तलवार चालत मुकर्रब खानाच्या विरुद्ध लढत होते. मालोजी बाबा शंभूराजांना वाचवण्यासाठी आणि त्याला संगमेश्वरातून बाहेर काढण्यासाठी तलवारीचे घाव सोसत मुकर्रब खाना बरोबर लढत होते. मालोजी बाबाने शंभूराजांना तावडी नदीच्या काठाने जायला सांगून मालोजी बाबा मुकर्रब खानाच्या विरुद्ध लढत होते. तलवारीचे वार अंगावर झेलत असताना मालोजी बाबांच्या एक तलवार छातीवर घुसली आणि त्यांना असह्य वेदना होऊन ते खाली जमिनीवर कोसळले. पहिल्यांदा शंभूराजांना वाचवण्यासाठी मालोजी बाबांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. आई भवानीच्या पोतागत पेटलेले शंभूराजे गोपन फिरवण्यासारखी अशी तलवार फिरवत सपा सप सपा सप वार करत शंभूराजे नावडी नदीच्या काठीने कवी कलश आणि शंभूराजे निघाले होते. सरत आली होती तरीही मावळ्यांच्या आणि च्या अंगातून घामाच्या धारा होत होत्या, काहींच्या अंगातून रक्त वाहत होते. नदीच्या काठापर्यंत पोहोचलेल्या शंभूराजेच्या कानावरती जाळासारखी खबर पोहोचली. मालोजी बाबा गेले ही खबर ऐकताच सुन्न झालेल्या शंभूराजांच्या हातातून तलवार खाली पडली. तोच पाठीमागून आलेल्या हसमांची तलवारीचा वार हुसकावत त्यांचा टोप खाली पडला. त्यात नदी काठवून शंभू महाराजांचा घोडा उधळला आणि पाण्यात उतरावं तर नंग्या तलवारीने सर्वच्या सर्व संभाजी महाराजांना वेढा टाकला होता. हसमांनी संपूर्ण संभाजीराजांना वेढा टाकला होता. त्यांनी घोडा फिरवताच पाठीमागून आलेले संभाजी आणि राजांनी घोडा फिरवताच त्यांना पाठीमागून आलेल्या संताजी आणि बहिर्जी घोरपडे हे आलेले दिसतात. त्यांना महाराज ओरडले, थांबू नका इथं, रायगड गाठा, रायगड वाचवा, मिळेल त्या मावळ्याला वाचवून गोळा करून रायगड वाचवा. काही झालं तरी आता राजांना गनिमीच्या तावडीत सापडून द्यायचं नाही, चला निघा पळा. एवढ्यात शंभूराजे म्हणाले, आण आहे तुम्हाला आई जगदंबेची, हुकूम आहे आमचा, चला रायगड वाचवा. तेवढ्यात महाराजांना इशारा करून घोरपडेंनी आपला घोडा वळवला आणि निघाले. घोडा वळून नावडी नदीच्या काठावर जागोजागी मावळ्यांचे आणि हाशिमांचे देह पडले होते. संगमेश्वरच्या आणि इकडच्या दोन्ही सगळीकडच्या बाजूने आता पूर्ण घेर टाकला होता आणि आता फक्त लढणे आणि नडणे आणि लढणे हाच फक्त एक मार्ग शिल्लक होता. चारही बाजूने सचा सटासट फिरणाऱ्या तलवारीचा नुसता खणखणाट चालू होता. इतक्यात कुठून तरी सुटणारा एक तीर कवी कलशाच्या उजव्या दंडात घुसला. तेवढ्यात कवी कलशाने आपल्या डाव्या हाताने उजव्या उजव्या हाताचा दंड दाबून धरताच त्यांचा तोल सुटला आणि ते खाली कोसळले. तेवढ्यात कवी कलश ओरडले, राजे मैं गिर गया. तेवढ्यात शंभूराजे त्यांचे वार चुकवत त्यांच्याकडे आले. तेवढ्यात डोळ्याचे पाते लावताच त्यांनी कवी कलशाला उठल उचलले आणि म्हटले, उठा, लढता लढता लढू, पूर्ण करू काव्य. कवी कलशाने तीर केव्हाच काढून फेकला होता. उजवा हात रक्ताने ओला चिंब झाला होता, तरीही मुठीतले त्यांनी हत्यार सोडले नव्हते. शंभूराजाच्या कडेला मुघलांची एवढी दाटी झाली होती, राजांना हत्यार फिरवणं देखील अशक्य झालं होतं. राजांच्या कडेला मुघली सैनिकांचा अक्षरशः विळखा पडला होता. त्यांच्या जखमी शरीराभोवती कित्येकांचे तलवारी आणि भाल्यांचे डोके भिडले. दाटलेल्या सैन्यांची कोंडी फोडत मुकर्रब खानाचा तन्ना बांड मुलगा इखलास इखलास खान छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर आला. तडपत्या नजरेने शंभूराजे आपल्या तलवारीकडे पाहत होते. तेवढ्यात इखलास खान म्हणाला, रख दो तलवार. भक्कम खडकावून दर्याची लाट जावी तसे ते शब्द छत्रपती संभाजी महाराजांच्या कानावर पडले. क्षणभर हालचालही झाली नाही त्यांची. काफर संते हो, रख दो हत्यार. रागाने पेटलेला इखलास राजांचे केस मुठीत पकडून ती गदगदा हलवत गरजला. त्या क्षणाला त्या क्षणाला राजांनी आपली जळजळीत नजर खानावर टाकली. हे बघून क्षणार्धात राजांच्या हातातील हत्यार आपल्या गर्दनीवर येईल. अक्षरशः चरकला, काही पावले मागे हटला. तेवढ्यात गर्दी हटवत लालसर दाट दाढीचा तेवढ्यात गर्दी बाजूला सारत लालसर दाढीचा दाट दाट दाढीचा असलेला मुकर्रबखान समोर आला. त्याला पाहून इखलास म्हणाला, हत्यार नहीं छोड़ता काफिर. शूरमा आदमी हत्यार नहीं छोड़ते बेटे. आदमी शौक से हत्यार नहीं छोड़ते. आपल्या बेट्याला बाजूला करत मुकर्रब राजांच्या समोर आला. त्यांना बघत भोवतालच्या आपल्या हाशमांना म्हणाला, कैद करो पहिले, डाल दो हाथ रस्सी हाथों में, बाद में खिचलो हत्यार, ले जाओ. आणि लांबूनच दोरखंड फेकले गेले. शंभूराजाच्या हातातली तलवार हिसकावून घेतली. लढाई थांबली होती. ते आपल्या मावळ्यांना वाचवण्यासाठी लढता लढता धारातीर्थी पडले होते. महाराज आणि कवी कलश संगमेश्वरमध्ये मुघलांच्या कैदेत सापडले होते. तर शिवभक्तांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.